धारण केलेलं आहे. अशा प्रकारे मोदीजींना मी त्यावेळेला सांगितलं होतं आणि याचं सगळं श्रेय हे मोदीजींचं आहे, माझी मेहनत आहे, मुख्यमंत्र्यांचं आहे, रेल्वे मंत्र्यांचं आहे. ह्यांचं काय काय केलं? असं पत्र देऊन रेल्वे ते मंजूर झाले, त्या रेल्वेला पत्र काय देतात? मी आता याच्या खोलात जाऊन सांगत नाही, याचं कारण एवढंच आहे, माझ्याकडे अनेक लोक येतात, मला मी आता त्याच्यावर भाष्य करत नाही. जी काय प्रोसिजर आहे ना, त्या प्रोसिजर मी आता भाष्य करण्याचं टाळतो.
सर,
त्याचं कारण असं आहे की यांना प्रोसिजरच माहीत नाही काय करायला पाहिजे ते, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलत नाही.
नाही, ते म्हटले का मी मुख- माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो, ते पन्नास टक्के निधी द्यायला तयार झाले आणि दुसऱ्या बाजूला तेच म्हणतात का भाजपाचा, म्हणजे तुम्ही मंत्री भाजपचे होते, भाजपाचा निष्क निष्काळजीपणा आहे, बरोबर आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि एका बाजूला सांबरे सुद्धा तुमच्यासोबत लढले होते, मग तुमच्या एकट्यावरच हे जे टीका करण्याची नेहमीची जे सवय, त्याच्यावर गूढ काय?
हम्म. मी मी तुम्हाला सांगतो बघा, आता मजेशीर गोष्ट, इकडे येतात आणि काय सांगतात, दहा वर्षात काय केलं? अरे इथं पंचवीस वर्ष आमदार आहे ना, आहे ना की नाही? मग त्यांना लागू पडतंय. विरोधी पक्षाचा एखादा खासदार जेव्हा बोलतो दहा वर्षात मी काय केलं, तेव्हा इथं असलेल्या आमदाराला ते लागू पडतंय. शहापूरला काय केलं तर शहापूरला असलेल्या आमदाराला पण लागू पडतंय. भिवंडी शहरात तोच प्रश्न, दहा वर्षात काय केलं, दहा वर्षात काय केलं ते भिवंडीच्या आमदाराला पण लागू पडतंय, तोच कल्याण पश्चिमच्या आमदाराला पण लागू पडतो. म्हणजे एखादं राज्याचं काम असेल ते करणं काय खासदाराचं काम आहे? नाही. तरी सुद्धा अशी अनेक कामं करोडो रुपयाची मी केलेली आहेत. आता तुमचा हा रस्ता कोणी मंजूर केला? कल्याणवरून मालशेजपर्यंतचा रस्ता हा मंजूर कोणी केलाय?
तुम्हीच केलं साहेब.
मालशेज घाटातला कोणी मंजूर केलाय?
साहेब, या रस्त्यात.
तुमची रेल्वे पण मीच मंजूर केलेली आहे. आणि तुम्ही आता जो प्रश्न उपस्थित केला की भाजपाचेच मंत्री होते, अरे मुख्यमंत्रीच आमचे आहेत ना, तू कसलं क्रेडिट घेतो? तुझं काय क्रेडिट आहे याच्यामध्ये? हा, तुझं आता खासदार फंडाच्या व्यतिरिक्त काय कोणाचं काम केलं असेल तर ते दाखव तरी, लोकांना एकदा दिसू दे ना, बाबा हे हे काम मी केलं विकासाचं. उठ सूट काय बोलायला नाही, मग टी आर पी वाढवायला माझ्यावर आरोप करायचे. सोपं टार्गेट आहे असं त्यांना वाटतंय, पण सोपं टार्गेट मी नाही, माझ्याशी कोणी टेक्निकली भांडू शकत नाही, बोलू शकत नाही.